फडणवीस मैदानात उतरले तर मविआतील सर्वांचं वस्त्रहरण होईल, सचिन वाझेंच्या आरोपानंतर नितेश राणेंचा इशारा. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझेंनी पुन्हा एकदा गंभीर आरोप केले आहेत. अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून सर्व माहिती दिल्याचं सचिन वाझे यांनी म्हटलेलं आहे. आता यावरून भाजप आमदार नितेश राणे यांनी महाविकास आघाडीला इशारा दिलाय. नितेश राणे म्हणाले की सचिन वाझे महाविकास आघाडीचा कलेक्शन एजंट होते. सचिन वाझे यांनी सत्य विधान केलंय. सत्य बोलायला सचिन वाझेंनी सुरुवात केलेली आहे. अनिल देशमुख यांनी हिंमत असेल तर समोर येऊन खुलासा करावा. सगळ्या गोष्टीचा खुलासा करण्याची हिंमत अनिल देशमुख यांनी करावी, असं आव्हान नितेश राणे यांनी अनिल देशमुखांना दिलेलं आहे. ते पुढे म्हणाले की सचिन वाझे यांना दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या खुनासंदर्भातही माहिती आहे. सचिन वाझे जसं बोलत जातील तसं तसं महाविकास आघाडीचे वस्त्रहरण होईल. त्यांनी शिवसंकल्प नाव ठेवू नये, अली संकल्प मेळावा नाव ठेवावं. अली संकल्प मेळावा त्यांच्यासाठी जास्त सोयीस्कर आहे. devendrafadnavis यांच्याकडे महाविकास आघाडीतील सगळ्यांच्या कुंडल्या आहेत. फडणवीस मैदानात उतरले तर सर्वांचं वस्त्रहरण होईल, असा इशारा नितेश राणे यांनी यावेळी दिलेला आहे.
सचिन वाझे हा महाविकास आघाडीचा सरकारचा जावई होता, म्हणजे ब्ल्यू आर्ट बॉय म्हणतात. आणि तो जेव्हा बोलतो तेव्हा ते सगळे सत्य बाहेर सांगण्याचा तो सगळा प्रकार आहे. आता काचेच्या घरात राहणाऱ्या लोकांनी अन्य लोकांवर दगडं मारू नये हे आज सकाळी अनिल देशमुखांना कळलं असेल. ज्या अर्थी आमच्या फडणवीस साहेबांवर काही दिवसा अगोदर मोठे पेन ड्राईव्ह हलवत हलवत आरोप करत होते, आत्ता जरा सकाळी जे सचिन वाझेंनी सत्य सांगितलंय त्याहीबद्दल जरा एक पेन ड्राईव्ह दाखवा आम्हाला, नाहीतर आज नाही तर उद्या सचिन वाझे असंच बोलत राहिला तर अनिल देशमुखजी आणि महाविकास आघाडीचे किती नेते परत आर्थर रोड जेलमध्ये आपल्याला दिसतील ह्याचा हिशोबच नाही. शिवसंकल्प नाव देण्यापेक्षा अली संकल्प नाव हे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मेळाव्याला दिलं पाहिजे. आपल्या राज्याला इस्लाम राज्य बनवण्याची सुपारीच मिया उद्धव ठाकरेंनी घेऊन ठेवलेली आहे. कारण का लोकसभेमध्ये ज्या अर्थी त्यांच्या सगळ्याच उमेदवारांच्या प्रचारासाठी पाकिस्तानचे झेंडे फडकवले गेले, पाकिस्तान जिंदाबादपर्यंत नारे लोकांनी तिथे हे केले, त्याच पद्धतीचा हा अली संकल्प मेळावा जो आजपासून पुण्यापासून सुरू होतोय त्याबद्दल हिंदू समाजाने त्याची दखल घ्यावी. कारण का हा अली संकल्प मेळाव्यामुळे राज्यातला हिंदू किती सुरक्षित राहील ह्याबद्दल हिंदू समाजाने, महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने विचार करावा.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.